तर गणपत गायकवाड आता पक्ष कार्यालयात गेलेत, सध्या ते वेटिंगवर असल्याचं पाहायला मिळतंय. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून अजून कोणताही रिप्लाय आलेला नाहीये, त्यामुळे आज गणपत गायकवाड विधान परिषदेसाठी मतदान करू शकणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे राज्य निवडणूक आयोगानं सल्ला मागितला होता. खरं तर गणपत गायकवाड यांच्या मतदानावर काँग्रेसनं आक्षेप घेतला होता, त्यामुळे आता काय निर्णय घेतला जाईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बातमी आहे नवाब मलिकांच्या संदर्भातली. नवाब मलिकांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा मिळालाय. अंतरिम जामीन 2 आठवड्यांनी आता वाढवण्यात आलाय. नवाब मलिकांना हा मोठा दिलासा मानला जातोय. सुप्रीम कोर्टानं Nawab Malik यांना मोठा दिलासा दिलाय. अंतरिम जामीन आता 2 आठवड्यांनी वाढवण्यात आलाय, त्यामुळे Nawab Malik यांना हा मोठा दिलासा मानला जातो. सुप्रीम कोर्टानं हा दिलासा दिलाय. अंतरिम जामीन 2 आठवड्यांनी वाढवण्यात आलाय. त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप होते आणि त्यामुळे ते जेलमध्ये सुद्धा जाऊन आले. सध्या ते जामिनावर आहेत आणि नवाब मलिकांना आता हा सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. अंतरिम जामीन आता 2 आठवड्यांनी वाढवण्यात आला.
Zee 24 Taas.